Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर येथे निलेश लंके यांची इफ्तार पार्टी. सध्या मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र असा रमजान महिना सुरू असून याच पार्श्वभूमीवर आज रविवारी सायंकाळच्या सुमारास आमदार निलेश लंके यांनी मुस्लिम समाज बांधवांसमवेत इफ्तार पार्टीमध्ये सहभाग नोंदवला. तर सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास मुस्लिम बांधवांसमवेत पवित्र रमजान महिन्याचा उपास सोडविताना आमदार निलेश लंके यांनी हजेरी लावली. याप्रसंगी मुज्जूभाई फ्रेंड सर्कल आणि उम्मीद फाउंडेशनच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. तर निलेश लंके यांचा या इफ्तार पार्टी दरम्यान सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी अल्फेज खान, रियाज शेख, शरूख शेख, मुजाहिद बंदे अली, सलमान मनियार, वाहिद सय्यद, फैजल अली शेख, संकेत पाडोळे, अरबाज शेख, अमन शेख, मोहित खान आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
शेवट आपण बऱ्याच वेळा सांगतो की मी जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच मी बोलतो. पहिला सण पाच वर्षापूर्वी मोठमोठाले आश्वासनं दिले लोकांनी, मोठमोठ्याला गप्पा दिल्या, हे परत फिराकले पण नाही. हे मोठे ते मोठे असतात, फक्त यांना काही घेणं देणं नाही. निवडणुकी पुरतं यायचं लोकात, लोकांना मोठमोठाले आश्वासनं द्यायचे आणि परत पाच वर्षे तुमचा माणूस मेला का जगला बघायला यांना वेळ नाही. आता निवडणूक तुमच्या रमजानला सदीच्या शुभेच्छा द्यायला येतील ते पण, पण पाच वर्ष आमच्या मुस्लिम बांधवांनी रमजान केला का नाही हे बघायला कोणाला वेळ नाही. परत पाच वर्षांनी मग त्यांचे चार सहा लोक असतातच, साहेब साहेब साहेबांचा आणि समाजाचं काही घेणं देणं नाही यांना, काही नाही. फक्त निवडणूक ही राजकारण हे फक्त स्वार्थासाठी. पहा, राजकारणामध्ये दोन प्रकारचे वर्ग आहे. दोन प्रकारचे वर्ग राजकारणात असतात. एक वर्ग असा असतो की राजकारणातून सत्ता मिळवायची, सत्तेतून संपत्ती कमवायची आणि संपत्तीतून संपत्तीतून प्रतिष्ठा टिकवायची, हा एक वर्ग असतो. आणि या वर्गामध्ये जास्त लोक राजकारणात काम करतात. आमच्यासारखे या ठिकाणी बसलेले लोक आहे ना, हे कशासाठी काम करतात? सत्तेतून राजकारणातून सत्ता मिळवायची, सत्तेचा फायदा माझ्या सर्वसामान्य लोकांना कसं करून देता येईल, माझ्या गोरगरीब लोकांचे अश्रू कसे पुसता येईल, यासाठी सत्तेचा फायदा करून देणारी ही मंडळी आम्ही या ठिकाणी तुमच्या समोर उपस्थित. आमच्या जागेवर दुसरे लोक आले तर ब्रँडेड गाड्या विड्या माग लगे दोन चार डायऱ्या डोयऱ्यावाले पी एफ हे आपल्याला काय नाही. तुम्ही बघितलं असेल माझा फोन मीच उचलतो. मला बरेच जण विचारतात तुम्हाला पी ए, म्हणलं मीच माझा पी ए. म्हणजे तुम्ही किती रात्री अपरात्री फोन केला तर फोन उचलणारा दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पहिला आमदार असेल बरं कमी.
आपल्या ऑफिसला काय असं वेळ काढलेला नाही, साहेबांना ह्या टायमिंगला साहेबांना भेटा. साहेब आता व्यक्तिगत काही कार्यक्रमासाठी गेलेले, आपलं काय नाही, जेवढं करता येईल ना तेवढं सर्वसामान्य लोकांसाठी करायचं. तुम्हाला फीडबॅक घ्या, तुम्ही अंदाज घ्या, शेवट समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावनेतून काम करणारे आम्ही या ठिकाणी मंडळी आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या मुजीबाई मित्रमंडळ असो, आमच्या उमेद फाउंडेशनने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणजे वास्तविक पाहता आपण तुम्हाला रमजानच्या सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो. राजकारणाचं बोलणं मला योग्य नाही वाटत. आता ते काय तर राहत नाही ना कधी कधी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.